नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या B.TechMarathi या कोडिंग चॅनलवर. सो इथे आपण प्रोग्रामिंग, वेब Development आणि अँड्रॉइड ॲप्लिकेशन डेव्हलपमेंटचे प्रॅक्टिकल्स अगदी सोप्या Marathi भाषेत शिकणार आहोत. सो आज आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत Ionic फ्रेमवर्कमधील Ion chip. Okay, so Ion chip हा एक छोटासा कॅप्सूल शेप असलेला you I element आहे, जो की लेबल, आयकॉन किंवा डिलीट बटन दाखवण्यासाठी वापरला जातो. सो तुम्ही याचा वापर एखादा टॅग दाखवण्यासाठी किंवा एखादा फिल्टर लावण्यासाठी किंवा एखादी युजरची इन्फॉर्मेशन दाखवण्यासाठी यूज करू शकता. सो आपण आज स्टेप बाय स्टेप पाहू की नक्की Ion-Chip कसा यूज करायचा. सो त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या प्रोजेक्टच्या फोल्डरमध्ये जाऊ. तिथे तुम्हाला सी एम डी टाकायचं आहे, म्हणजेच की command prompt. Command prompt open करून आपल्याला कोड डॉट ही कमांड टाकायची, ज्यामुळे आपला प्रोजेक्टचा फोल्डर व्ही एस कोडमध्ये ओपन होईल, म्हणजेच व्हिज्युअल स्टुडिओ कोडमध्ये. ओके, त्यानंतर आपल्याला पुन्हा सी एम डीला यायचं आहे आणि इथे कमांड टाकायची आहे Ionic सर्व, जे की आपण कमांड आपलं ॲप्लिकेशन रन करण्यासाठी यूज करतो. सो आपलं ॲप्लिकेशन एका ब्राउझरवर रन होईल, जे की डिफॉल्ट ब्राउझर ते यूज करेल, मायक्रोसॉफ्ट एज. सो ह्याला आपण इन्स्पेक्ट एलिमेंट करणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याचा मोबाईल व्ह्यू दिसेल आणि आपल्याला इथे एखादा मोबाईल डिव्हाइस पण सिलेक्ट करता येईल. तर तुम्ही सध्या इथे बघू शकता, लोक आपलं ॲप्लिकेशन हे local host eight one double zero या लोकल होस्ट ॲड्रेसवर रन झालेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे पाथ दिसतोय होम पेजचा, ओके, जो की डिफॉल्ट पाथ आहे. सो आपण आपल्या कोडमध्ये येऊ. तर आपण आपली सगळ्यात पहिल्यांदा एक पहिली Ion-Chip तयार करू, ज्यामध्ये तुम्हाला आयडिया येऊन जाईल की नक्की चिपचा यूज कसा होतो. डिफॉल्ट चिप असं मी त्याला नाव देतो. सो तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता की एक चिप फॉर्मॅट नाही का, ज्याचा आपण यू I एखाद्या फिल्ट्रेशनसाठी वगैरे यूज करू शकतो किंवा एखाद्या एखाद्या युजर्सची इन्फॉर्मेशन दाखवण्यासाठी किंवा एखादा टॅग दाखवण्यासाठी. आता तुम्ही व्हॉट्सअपमध्ये टॅग्स बघू शकता की जे त्यांनी टॅग्स यूज केलेले आहेत, त्या टाईपचेच टॅग इथे शो करण्यासाठी आपण अशा Ion-Chip यूज करू शकतो. सो आपण आता काय करू की या Ion-Chipला थोडं सेंटरला आणू you I पर्स्पेक्टिव्हमध्ये नीट दिसण्यासाठी.
इथे आपण घेऊ margin left twenty percent, margin top hundred pixels देऊ. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता इथे मी थोडं थर्टी पर्सेंट देईल जेणेकरून ते सेंटरला आपल्याला दिसेल. Okay, second thing is that की तुम्ही Ion-Chip आयकनसुद्धा दाखवू शकता. त्यासाठी Ionic Framework यांची एक ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथून आपण आयकॉन पिक करू शकतो. त्यासाठी मी क्रोमला जाईन, तिथे Ionic Framework icons असं आपल्याला सर्च करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला इथे दिसेल की Ionic icons the premium ion pack for the Ionic Framework. इथे क्लिक करा, तिथे तुम्हाला सगळे आयकॉन्स डिस्प्ले होतील. सो इथे आपण कार्डचा आयकॉन सिलेक्ट केलेला आहे. इथे जस्ट तुम्हाला इकडे क्लिक करायचं आहे जेणेकरून ते ऑटोमॅटिक कॉपी होऊन जाईल आणि आपल्या कोडमध्ये यायचं आहे. सो जिथे आपण आपल्या Ionic चिपसाठी टायटल दिलं आहे तिथे शिफ्ट एंटर करून आपल्याला तो आयकॉन पेस्ट करायचा आहे. सो ते आपल्याला दिसून जाईल. तुम्ही ते बघू शकता की इथं आयकॉन डिस्प्ले झाला आहे, पण इथे थोडेसे you I break झालेला आहे, त्यामुळे तर त्या you I फिक्ससाठी आपण इथे आयॉन लेबल यूज करणार आहोत, जेणेकरून सॉरी त्या आयॉन लेबलमध्ये हे आपण टायटल कट पेस्ट करून टाकू. सो आता आपण आउटपुट चेक करू. तुम्ही बघू शकता आता जो काही you I break झाला होता तो आता आपल्याला नीट दिसतोय, जेणेकरून हे कार्ट जे आयकॉन आणि आपलं टायटल एक व्यवस्थित एका प्रॉपर लाईनमध्ये दिसत आहे.
सो नेक्स्ट Ion-Chip मधला बीट आहे तो म्हणजे कलर. सो आपण इथे कलर पण डिफाईन करू शकतो Ion-Chip मध्ये. आपण याला लेबल पण डिफाईन करू, चिप विथ कलर असं आपण त्याचं टायटल देऊ. सो जिथे Ion-Chip चा टॅग ओपन झाला आहे त्यामध्ये स्पेस देऊन आपल्याला कलर नावाचा ॲट्रिब्यूट डिक्लेअर करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण inbuilt colour like success, danger असे यूज करू शकतो. त्यामधलं आपण सक्सेस यूज करू आणि आउटपुट चेक करून बघू. तुम्ही ते बघू शकता चिप विथ कलर हा सक्सेस म्हणजे ग्रीन कलरमध्ये डिस्प्ले झाला आहे. ओके, याला सुद्धा आपण सेम स्टायलिंग यूज करू जेणेकरून ते एका लाईनमध्ये आपल्याला दिसेल. ठीक आहे, आता आपण याचा आउटपुट चेक करू. तुम्ही ते बघू शकता चिप विथ कलर हे प्रॉपर सक्सेस या कलरमध्ये दिसतंय, म्हणजे ग्रीन कलरमध्ये दिस डिस्प्ले झालेलं आहे. ओके, सो नेक्स्ट ॲट्रिब्यूट आहे आउटलाईन, ज्यामध्ये आपण लेबल कॉपी करून घेऊ, चिप विथ आउटलाईन असं आपण त्याचं टायटल चेंज करू. जे काही वरची चिपची स्टाईल आहे आणि त्याचा जो कलर आहे तो आपण कलर आहे तसा कॉपी करून घेऊ आणि पेस्ट करू. फक्त इथं आपल्याला मार्जिन टॉप हंड्रेड ऐवजी टेन द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला दोन्ही चिप्स या एक ठिकाणी दिसतील. आणि आपल्याला आउटलाईन हा टॅग म्हणजेच ॲट्रिब्यूट ॲड करायचा आहे, ह्याला आपल्याला ट्रू असं डिक्लेअर करायचं आहे. सो आता आपण आउटपुट चेक करू. तुम्ही इथे बघू शकता चिप विथ आउटलाईन हा प्रॉपर त्याची बॉर्डर जी आहे ती कम्प्लिटली आउटलाईन या फॉर्मॅटमध्ये दिसते आणि कलर त्याचा सक्सेस आलेला आहे.
ओके, सो कलर ॲट्रिब्यूटने त्याचा कलर चेंज होतो, म्हणजेच रंग बदलतो. ओके, त्यामध्ये आपण आयॉन आयकॉन पण बघितलं, ज्यामध्ये आपण आपल्याला आयकॉन ॲड करता येतो. आणि आउटलाईन जे आहे जे ट्रू केल्याने फक्त त्याची बॉर्डर दिसते. तर मित्रांनो, आज आपण Ionic चिपचा बेसिक युसेज, त्याचा कलर आणि त्यामध्ये आयकॉन कसा ॲड करायचा, प्लस त्याचा आउटलाईन ॲट्रिब्यूट कसा यूज करायचा हे वापरून बघितलेलं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील कोडिंगचे प्रॅक्टिकल्स तुम्ही चुकवणार नाहीत. सो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत कोडिंग करत राहा. Thank you so much, bye.